मालाड येथील वार्ड क्रमांक एकोणपन्नास मधील हरिओम पाड्यात पाणी पुरवठ्याचा प्रश्न अखेर मार्गी लागला. वॉर्ड क्रमांक एकोणपन्नासच्या माजी नगरसेविका तसंच प्रभाग समिती अध्यक्षा संगीता संजय सुतार यांच्या विशेष प्रयत्नातून हरिओम पाड्यात पाण्याची टाकी आणि नळ कनेक्शनचं काम पूर्ण करण्यात आलंय. सौ संगीता संजय सुतार यांच्या हस्ते काल दोन वाजता पाणी टाकी आणि नळ कनेक्शनचं उद्घाटन करण्यात आलं. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण पाहायला मिळालं. या उद्घाटनाप्रसंगी मालाड विधानसभा निरीक्षक संजय सुतार, शाखा प्रमुख संदेश घरत, महिला शाखा संघटिका अश्विनी सातारे, युवा सेनेचे युवा उपाधिकारी आदित्य सुतार, महिला उपशाखा प्रमुख सुखदा दौडेकर, गटप्रमुख प्रभाकर कोळी यांच्यासह मोठ्या संख्येनं शिवसैनिक आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते. यावेळी बोलताना नागरिकांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की संजय सुतार यांनी नेहमीच आमच्यासाठी सहकार्य केलं असून प्रत्येक अडचणीच्या वेळी ते आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. आम्हीही सदैव त्यांच्या पाठीशी उभे राहू असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला. हरिओम पाड्यातील दीर्घकाळ प्रलंबित असलेला पाणीपुरवठ्याचा प्रश्न सुटल्यानं नागरिकांनी संगीता संजय सुतार आणि संजय सुतार यांचे आभार व्यक्त केले असून परिसरात आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. जागृत महाराष्ट्र न्यूज, मालाड.